शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा महामंत्र देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व या विचारांची पहिल्यांदा बीजे रोवणारे तथागत गौतम बुद्ध, त्यांच्या सांगितलेल्या तत्वानुसार अनुसरण करणारे या महाराष्ट्राचे थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे म्हणून ओळखले जाणारे राजश्री शाहू महाराज, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कधीही भेट झाली नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी आपले गुरु मानणारे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या थोर पुरुषांनी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व ही भगवान गौतम बुद्धांची शिकवण आपल्या अंगी अनुकरण करून सामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला, अशा थोर माता भगिनी आणि सर्व ज्ञात अज्ञात अशा सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन. आज गेली बत्तीस वर्ष वकिलीच्या क्षेत्रात काम करत आहे. वकिलीची सुरुवात केली त्यावेळी आडनाव कांबळे होतं, आजही कांबळेच आहे. कांबळे वकिलांच्याकडे केस द्यायची म्हटल्यानंतर सुवर्ण वकील सुवर्णांच्या थोडी थरकाप ओढायचा. खरोखर शिकलाय का, कायद्यातलं काय येईल का, समाजातलं काय समजतंय का याला, असे म्हणून पहिल्यांदा केस द्यायला नकार देणारी लोक आज त्यांच्या मनात कांबळे आडनावाच्या बद्दल आदरयुक्त भीती निर्माण झाली. आणि महेश सर, तुम्ही सांगितलं की त्याप्रमाणे आज जवळजवळ दीडशे ते दोनशे वकील आपले कार्यरत आहेत. याचा अर्थ कायद्यातलं आम्हाला कळतं, कारण कायद्याच आमचा बाणू लिहिलेला आहे.
आणि खंबीरपणे आपल्या पक्षकाराची बाजू मांडत असताना हा वकील तुटला फुटला वाहून गेला ही जर आपण कन्सेप्ट बाजूला ठेवली तर ब्राह्मणांच्या नंतर जर कुणाच्या डोक्यात जास्त बुद्धिमत्ता असेल तर ती महारांच्यात आहे आणि त्यांच्या तोडीला तोड म्हणून आम्ही आज काम करतोय. आणि म्हणून इतर समाजातील लोक आता कांबळ्यांचं वकीलपत्र घालायचं म्हणजे ते प्राऊड फील करतात. बघा त्या कांबळ्यालाच वकीलपत्र द्या, नाही तर त्या केसमध्ये काय झालं तर आम्हाला काय माहीत नाही, असं कांबळ्यांचा ॲश्युरन्स दुसरे घेतात आता. त्यामुळं आपल्याकडं आता लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. जरा विषयांतर करून सांगतो, खरं म्हणजे या प्रसंगानिमित्त मी यायचं टाळत होतो, कारण जो प्रसंग आपल्यावर घडलेला आहे तो दुःखद प्रसंग आहे आणि या दुःखद प्रसंगानिमित्त मी इथं येऊन तुमच्याकडून पुष्पगुच्छ स्वीकारणं सुद्धा माझ्या मनाला पटत नव्हतं, कारण तुम्ही एका विश्वासानं किंवा त्या दिवशी तो विश्वासानं त्या ठिकाणी गेला आणि तिथं त्याचा घात झाला आणि तुम्ही दुःखात असताना तुम्हाला हरेक प्रकारे मदत करणं, तुमचं दुःख सावरणं, तुम्हाला कायदेशीर मार्गाची लढाई कशी असते त्या जिंकून देण्यासाठी किंवा तसा प्रयत्न करणं हे एक माझं मी कर्तव्य समजतो. मी तुमच्यासोबत आहे ही काय तुमची मेहरबानी नाही किंवा माझी मेहरबानी नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी शिका म्हणून सांगितले म्हणून शिकलो म्हणून तुमच्याकडे आलो. मी जर शिकलो नसतो तर तुमच्याकडे यायचं मला प्रसंग झाला नसता. मी सुद्धा कुठंतरी हातात खुरपं घेऊन कोणाच्या तरी बांधावर जाऊन उभारलो असतो, रोजगार घेतला असतो आणि माझं मी घरात जाऊन बसलो असतो. माझा बाप चौथी नापास. माझ्या बापाला कधी मी इंग्लिश बोलतेला कधी कळलंच नाही, कारण कळत नव्हतं, कारण चौथी नापास. पण ते इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये नोकरीला होते म्हणून आम्हाला शिकवलं. माझे सगळे भाऊ आम्ही ग्रॅज्युएट झालो, मी डबल ग्रॅज्युएट झालो. आणि माझ्या जडणघडणीत मी इथपर्यंत वाढत असताना मी काय हालापेष्टा काढल्या, वेळ पडली त्यावेळी मी पालासुद्धा काढायला मी रानात गेलोय. त्यामुळं हाताला घट्टे पडलेले आहेत, कोंबऱ्या काढताना मला पण कळलेलं आहे आणि डोक्यावर बिंडा घेऊन कसं जायचं घराकडे हे पण मला माहित आहे. तुम्ही माझ्या आजच्या शरीरयष्टीकडे बघून तुम्हाला वाटत असेल की शहरात वाढलाय, तसं काही नाही, कारण आता आमचे भाऊजी इथं बसले आहेत, ह्यांचा मेहुणा मी क्लासमेट.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझी जडणघडण होत असताना माझा मित्र इथं असलम बांधार म्हणून बसलेला आहे. अकरावी सायन्सला साहेब तुम्हाला काय अडचण सांग, माझे जे काही मित्र आहेत आता हे नवीन, त्यांना मी सांगू इच्छितो की सगळ्यात जगातली सोपी भाषा इंग्लिश आहे. इंग्लिशचा भाऊ करू नका. मी सायन्स साईडला ऍडमिशन घेतल्यानंतर गेटअप आणि गेटआउट मधला मला अर्थ माहीत नव्हता. म्हणजे उठून उभा राहा आणि बाहेर जा हे जर इंग्रजीमध्ये जर शिक्षकांना बोललं तर त्याचा मला अर्थ माहीत नव्हता. ज्या दिवशी मला बाहेर काढलं त्या दिवशी मी ठरवलं की मी इंग्लिश शिकल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणून. एक डोक्यात वेड चढलं आणि इतकं वेड चढलं की ज्या एल एल बी कॉलेजमधनं मी शिकून बाहेर पडलो तिथंच पाच वर्षानंतर मी प्राध्यापक म्हणून नोकरी केली. आणि सगळं एक तासाचं जे काही लेक्चर असायचं ते सगळं इंग्लिशमधनं डिलिव्हर करायचं. मग आज इतकं विहार सुंदर बांधलेलं आहे, पण विहारात किती पुस्तकं आहेत हे मी विचारणार आहे तुम्हाला. माझ्या जयसिंगपूरच्या विहारात या, तुम्हाला भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर पोरं अभ्यास करत बसलेले दिसतील. तिथं तीन आमच्याकडं स्टडी रूम आहेत, क्लासरूम्स आहेत. एका प्रत्येक विद्यार्थ्याला एक टेबल, दोन खुर्च्या. तुम्ही या, कधी पण या. नालंदा विद्या, आमचं जे काही नालंदा ग्रंथालय आहे, त्या ग्रंथालयाची आजच मीटिंग होती, त्याचा पण मी व्हाईस प्रेसिडेंट आहे. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलोय. सेंटरिंग दहावी झाला की सेंटरिंग, बारावी झाला की पेंटिंग. बघा मी काय म्हणतोय ते जरा लक्ष देऊन ऐका. दहावी झाला की सेंटरिंगला जायचं, बारावी झाला की पेंटिंग करायचं आणि सगळं केल्यानंतर संध्याकाळी ड्रिंकिंगला जायचं आणि तिथं गेल्यानंतर किंगफिशर मागायची. ही प्रवृत्ती आपल्यातून निघून गेली पाहिजे. तुम्ही सगळे यंग पोरं आहात, जवान पोरं आहात. उद्याचा समाज कसा घडवायचा याच्यासाठी तुम्हाला मी हे सगळं सांगतो. विहारं फुलतील, विहारात रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी आज तुम्ही काय प्रोग्राम राबवणार आहे ह्याच्यावर फार तुमचं महत्वाचं आहे. भंतीजीने येणं, वंदना घेणं, भंतीजींना दान देणं, भंतीजींना चिवर दान देणं म्हणजे तुमचा कार्यभाग संपला असं नाही, तर या विहारातून सांस्कृतिक कार्यक्रम, इथं शिक्षण किती मिळतंय, इथं रोजगाराची संधी किती उपलब्ध होत्या, इथून मी माझ्या कुटुंबासाठी काय घेऊन जाणार आहे, हे जोपर्यंत या नवीन पिढीला कळणार नाही तोपर्यंत विहार फुलणार नाहीत. विहार चांगली बांधतील पण विहारातली माणसं चांगली असतील ह्याच्याबद्दल तुम्ही चांगला विचार करायला पाहिजे. सगळी जाणकार मंडळी आहे तिथं, माझ्यापेक्षा वयानं मोठी भरपूर आहेत आणि तुम्ही सांगितलं तर ही लोक ऐकतील, असं काय होणार नाही की लोक ऐकणार नाहीत म्हणून. मित्रांनो, तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची आहे म्हणजे आमचा उलट चाललंय. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ह्याच्यापेक्षा संघर्ष करा, संघटित व्हा आणि मग कॉलेजला ऍडमिशन घ्या. आज आमच्यातले उणीवा काय आहेत या कांबळे मूर्ख आहे म्हणून कुलकर्णी हुशार आहे, लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. कुलकर्णी हुशार काय आहे की कांबळे मूर्ख आहे म्हणून. ज्या दिवशी कांबळे हुशार होईल त्यावेळी कुलकर्णी मूर्ख ऑटोमॅटिक होईल, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि त्यामुळे शिकल्याशिवाय आपणाला गत्यंतर नाही हे पहिल्यांदा तुम्ही शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट आता महेश सरांनी सांगितली की आपल्यावरच का हल्ले होतात, कारण आपण एक संघ नाही म्हणून. ज्या दिवशी एक संघ आपण होऊ त्या दिवशी कोणाची हिंमत नाही होणार की यांच्याकडे बघायची. तुम्हाला माझ्या घरातलं एक छोटंसं उदाहरण सांगतो, मी थोडंसं थांबणार आहे. माझ्या घरात सगळ्यात गिड्डा मनुष्य पाच फूट सात इंचाचा, किती? पाच फूट सात इंचाचा सगळ्यात गिड्डा मनुष्य तो पोलीस होता. आणि सगळ्यात उंच मनुष्य पाच फूट सहा फूट दोन इंचाचा आहे, तो सगळ्यात माझा धाकटा भाऊ आहे, तो डॉक्टर आहे. मी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपणाला एवढी शरीरयष्टी दिलेली आहे, धडधाकट माणसं आहोत आपण, आपण काहीही पचवणारी माणसं आहोत, काहीही म्हटलं मी. मग आपण जर काहीही पचवत असेल तर आपण काहीही शिकू शकतो, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. जगात कुठलंच अवघड काही नाही आहे शिकायला. आणि त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळी तुम्ही संघटित व्हाल त्यावेळी तुमच्याकडे कोणी बघणार नाही. आज खरं म्हणजे हा प्रसंग नाही यायला पाहिजे होता, हा प्रसंग यायला नाही पाहिजे होता, पण काही मतभेद आता बाजूला ठेवा, सगळे एकत्र या. आज आपणाला या केसमधून मला वाटतंय कबनूरला सुद्धा दोन चार वर्षापूर्वी असाच एक प्रकार घडला, बरोबर आहे. आपलीच माणसं आपणाला मारायला लागले, आपल्याच माणसाला प्रोत्साहन दिलं चाललंय, आपल्याच माणसानं आपल्या माणसाचा कसा खून करायचा हे प्रात्यक्षिक घेऊन शिकवलं जातंय.
तर अशा प्रसंगापासून आपण सावध राहून आपण कुठंपर्यंत त्या गोष्टीसाठी विचार करायला पाहिजे आणि आपलं कसं चांगलं होईल, धम्माचं अनुसरण आपण किती करतो. म्हणून मी आता काही लोकांना म्हटलं मी की तुम्ही आता ज्येष्ठ मंडळी झालाय, धम्माचं सौंदर्य जर बघायचं असेल तर श्रीलंकेला जाऊन या, भगिनी आहेत सगळ्या इथं, पासपोर्ट काढा, दहा हजार रुपये खर्च येतोय विमानाच्या तिकिटासकट. जयसिंगपूरला जावा, भंतेजी आहेत तिथं, भंतेजींना घ्या, भंतेजी तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतील. छोटासा देश आहे, त्या देशात भारतातनं बौद्ध धम्म गेला आणि तिथं जर गेला तर तुम्ही तर दर रविवारी तुम्हाला तिथल्या महिला आणि पुरुष विहारात काय करतात हे तुम्हाला समजून येईल. तिथं दुसरी जातच नाही हो, बौद्ध एकच जात आहे, बौद्ध, सिंहली, हिंदू, ख्रिश्चन आणि मुसलमान, संपल्या जातीच नाही आहेत तिथं. पण आमच्याकडे एकोणसाठ जाती आहेत शेड्यूल कास्टमध्ये. मग हे जर आपल्याला बघायचं असेल आणि मग आता मला एक तुम्ही सांगा की आम्ही बौद्ध धर्म बौद्ध धर्म म्हणतो, बौद्ध धर्माचे अनुयायी म्हणून आपण काम करत असताना जय भीम बोलो किधर भी चलो असं म्हणणार आहे का तुम्ही? नाही म्हणणार. खरं म्हणजे हा माझा प्रांत नाही, ह्याच्यासाठी भिक्खूंनी तुम्हाला धम्मदेसना द्यायला पाहिजे. भिक्खू किती वेळा येतात इथं? येतात का नाही? पोलीस पाटील येतात की नाही? किती तर वर्षातून एकदा का कसं? महिन्यातून एकदा बोलवा, पंधरा दिवसातून एकदा बोलवा, समोर बसवा त्यांना, त्यांना दान द्या, त्यांना जीव खाऊ घाला आणि त्यांच्याकडनं धम्मदेसना ऐका. तुम्ही ऐकल्याशिवाय काही होणार नाही, केल्याशिवाय काही होणार नाही, असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. माझे समाज बांधव आज तुम्ही इथं सगळे थांबलाय. खरं म्हणजे या तुम्हाला सांगायचं तर या केसमध्ये तुम्ही सगळ्यांनी जी काही एकजूट दाखवली, ह्या एकजुटीचा पण परिणाम आहे. एकजूट दाखवली आणि त्या प्रत्येक प्रसंगाच्या वेळेला मला वाटतं फिर्याद दाखल कशी करायची याच्यापासून सुद्धा माझ्याबरोबर तुमची चर्चा चालू होती. रात्री अकराचे काहीतरी वाजले होते, काहीतरी चाललं होतं. मित्रांनो, आज तुमच्याकडं जे आहे ते फार मोठं आहे.
त्याचा युटिलाइज कसा करायचा, त्याचा वापर कसा करायचा हे ठरवण्याचं काम तुमचं आहे. आपली शक्ती, आपली एकजुटता आपल्या चांगल्या विधायक कामासाठी जर लावली तर आपणाला कुठलीही गोष्ट अशक्य नाही. हे होऊ शकत नाही हे वाक्य आपल्या डिक्शनरीमधून काढून टाकलं पाहिजे, कारण हे होऊ शकतंय जर आपण सामुदायिकपणे प्रयत्न केला तर हे होऊ शकतंय एवढं मला माहिती आहे. आणि आज मी अजून काय बोलायचं काही मला वाटत नाही, कारण संयमानं, शांततेनं, कारण आम्ही सांगतोय जगाला बुद्ध हवा आहे म्हणून, तर आपण त्या दृष्टिकोनातून आपली कायदेशीर लढाई, आपले हक्क जे असतील ते आपण प्रस्थापित करून घ्यायचे आहे. आणि गुरुजी मला वाटते पहिल्यांदाच ऐकत असतील मला, यांच्या मेहुण्याला पण म्हटलं होतं मी लॉला ऍडमिशन घे म्हणून, म्हणजे त्यावेळची एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीची गोष्ट सांगालो. पण काय आता आपणाला काय प्रत्येकाचे वेगवेगळे हे असतात. आमच्या म्हणजे संयोगानं म्हणा की आम्हाला समाजाची सेवा करण्यासाठीच ठेवले. आणि तुम्हाला एवढं सांगतो की मला काही कुणीतरी विचारलं की फी किती आहे म्हणून, ज्या दिवशी तुमची केसचा निकाल लागेल त्या दिवशी तुम्ही फक्त माझ्यासाठी एक वंदना घ्या, हीच माझी फी म्हणून सांगतो. तुमच्याकडनं मी आज फी घेऊन जाईन, उद्या तुम्ही जाऊन लगेच सांगाल आईला कांबळ्याचा आहे तरी मी फी घेतलाय म्हणून, म्हणतात की नाही? हा, इथनं आलं बघा, बरोबर बरोबर आलं इथनं, आहे की नाही? नाही, सार्वजनिक जीवनात काम करत असताना अशा काही गोष्टीवर आपण निर्बंध घातला पाहिजे. ही पे बॅक टू सोसायटी आहे. माझं समाजाच्या प्रती असलेलं ऋण आहे, कारण मी या समाजात वाढलोय, या समाजाचं मी नाव धारण केलंय, या समाजाचं रक्त माझ्या रक्तात आहे असं मी सांगतोय. आणि मग मी तुमच्याकडनं फी घ्यायची म्हणजे रक्त रक्ताला मागितल्यासारखं होईल, तर तसं कुणीही करू नका. आणि आपण आपलं सगळं रक्त एकच आहे, आपण सगळेजण सगळ्यांच्यामध्ये. आज शेजारी काय करतोय, त्याच्या घरात चूल पेटली की नाही बघा, तो काय करतोय ते बघा, हेच तुमचा शेजार धर्म आहे, हीच तुमची जात आहे, असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. तुम्ही आज इतक्या संख्येनं इथं बोलवलं आम्हाला, तुम्ही संख्येनं उपस्थित राहिलात, सत्कार केलात. खरं म्हणजे सत्कार करून नाही घ्यायला पाहिजे होता, तरी पण तुमच्या आग्रहाखातर सत्कार करून घेतला. याबद्दल तुमचं आणि संपूर्ण समाजाचं मी ऋणी आहे. आणि इथून पुढं मला वारंवार तुमची स-, सेवा करण्याची संधी देऊ नका.
बघा मी काय म्हणायला लागलोय, उपहासात्मक आहे हे. मला तुमची सेवा करण्याची संधी देऊ नका, कारण तुम्ही कायमपणे असं तुमच्यात काही वाद होईल असं काही करू नका. मी दुसऱ्या अर्थानं बोललो की मला इकडे यायला लावू नका आणि मला इथून पुढं जागा देऊ नका. माझी नवीन मुलं जी मागं बसलेली आहेत त्यांनी मला जागा देऊ नका, पण आमची जागा घ्यायला या. आता तुमच्यातले वकील तयार झाले पाहिजेत, तुमच्यातली माणसं तयार झाली पाहिजेत. तुम्ही आमच्यावर अवलंबून राहता कामा नये. होय, माझ्या गावचा रुईमधला पण एक वकील आहे, बघतो त्याला कसं काय त्याला येत नाही ते. जिथं तुम्हाला जिथं जिथं कमी तिथं मी आहे, लक्षात ठेवा. पण तुम्ही यातलं साहेब आम्हाला हे करायचं आहे म्हणून तुम्ही माझ्याकडे या, मी यायला तयार आहे. तुमच्या प्रत्येक गोष्टीत, तुमच्या सुखदुःखात मी सामील होईन एवढी ग्वाही देतो. खरं म्हणजे भगवान बुद्धांच्या मूर्तीच्या पुढं राहायचं नाही हे सुद्धा श्रीलंकेमध्ये शिकवलं जातं. भगवान बुद्धांच्या मूर्तीबरोबर फोटो काढायचा नाही, भगवान बुद्धांच्या मूर्तीबरोबर समोर उभं राहायचं नाही, हे सुद्धा श्रीलंकेमध्ये शिकवलं जातंय, पण ते आपल्याकडे शिकवलं जात नाही. चुकून मी उभा राहिलो, त्याबद्दल सुद्धा मी पुन्हा एकदा भगवान गौतम बुद्धांचे सुद्धा मी माफी मागतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.